नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोस्ट ऑफिस अपघात विमा योजना. मग पोस्ट ऑफिसने देशातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. ही नवीन विमा योजना 299 आणि 399 रुपयेमध्ये सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांचे विमा संरक्षण दिले जाईल. संपूर्ण जगात कोरोना महामारीच्या काळात मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि मालमत्तेची हानी झाली. आजच्या काळात जीवन विम्याचे आपल्या जीवनात महत्त्व वाढले आहे. कोणत्याही प्रकारच्या अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबावर गंभीर परिणाम होतात. या काळात कोणत्याही प्रकारच्या वाईट काळासाठी तयार राहणे महत्त्वाचे आहे. हेल्थ पॉलिसी प्रीमियम खूप महाग आहेत, त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना आरोग्य विमा परवडत नाही. ही परिस्थिती लक्षात घेऊन भारतीय टपाल खात्याच्या इंडियन पोस्ट बँकेने सर्व नागरिकांसाठी विशेष पोस्ट ऑफिस अपघात विमा सुरू केली आहे, ज्यामध्ये विमाधारक व्यक्तीला फक्त 299 आणि 399 रुपयाच्या वार्षिक प्रीमियमसह 10 लाख रुपयाचे विमा संरक्षण कवच मिळते. या पॉलिसीमध्ये हे विमा संरक्षण एक वर्षासाठी असेल. त्यानंतर तुम्हाला या पॉलिसीचे नूतनीकरण करावे लागेल. ही पॉलिसी मिळवण्यासाठी तुम्हाला इंडियन पोस्ट बँकेत खाते उघडणे अनिवार्य आहे. मग या 399 या पोस्ट ऑफिस योजनेचे लाभ काय आहेत? तर 399 मध्ये पोस्ट ऑफिस अपघात विमा योजना नागरिकांना बरेच फायदे देत आहे, जे काही असे आहे की या विमा योजनेअंतर्गत तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये वार्षिक विम्याची रक्कम भरावी लागेल. म्हणजेच वर्षातून एकदा तुम्हाला 299 आणि 399 रुपये द्यावे लागतील. यानंतर तुम्हाला संपूर्ण वर्षासाठी सुमारे 10 लाख रुपयांचा सुरक्षा कवच मिळेल. एक वर्षानंतर पुढील वर्षासाठी विमा योजना सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये नूतनीकरणासाठी जावे लागेल. यानंतर तुम्हाला एक वर्षासाठी विमा संरक्षण दिले जाईल. 18 ते 65 वयोगटातील सर्व नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सर्पदंश, विजेचा धक्का, जमिनीवर पडून मृत्यू, पाण्यात पडून मृत्यू अशा सर्व प्रकारच्या अपघातांचा समावेश आहे. यासोबतच तुम्हाला अंतिम संस्कारासाठी 5,000 रुपये आणि किमान 2 मुलांच्या शिक्षणासाठी 1 लाख रुपये मिळतील. विमाधारक व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये, कायमचे अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये, दवाखाना शुल्क 60,000 रुपये, विमाधारकाच्या किमान 2 मुलांच्या शिक्षणासाठी 1 लाख रुपये. जर विमा उतरवलेल्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केले असेल तर 10 दिवसांच्या प्रवेशासाठी 1,000 रुपये प्रतिदिन, OPD खर्चासाठी 30,000 रुपये, अपघातामुळे पक्षाघात झाल्यास 10 लाख रुपये, विमा उतरवलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला रुग्णालयात नेण्यासाठी प्रवास खर्च म्हणून 25,000 रुपये. अपघात विमा योजनेची पात्रता काय? नागरिकांना 299 आणि 399 रुपयाच्या पोस्ट ऑफिस अपघात विमा योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्हाला ऑफलाईन अर्ज करावा लागेल. विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे इंडियन पोस्ट पेमेंट बँक खाते असणे आवश्यक आहे. नसल्यास खाते उघडण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. यासाठी नागरिकांना पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांची मदत घेता येईल. या पोस्ट ऑफिस अपघात विमा योजनेतील व्यक्तीची वयोमर्यादा 18 ते 65 वर्षे आहे. त्यामुळे तुम्हाला या इंडियन पोस्ट ऑफिस अंतर्गत अपघात विमा काढायचा असेल तर पात्र नागरिकांना विमा मिळू शकतो. मग 299 आणि 399 रुपये पोस्ट ऑफिस अपघात विमा योजनेतील फरक काय आहे? तर याच्यात फरक असा आहे की पोस्ट ऑफिस विमा योजना 299 आणि 399 प्लॅनमध्ये मूलभूत फरक आहे. यामध्ये फक्त एकच फरक आहे की 399 योजनेत विमाधारक व्यक्तीच्या अपघाती मृत्यूनंतर योजनेअंतर्गत त्याच्या दोन मुलांना 1 लाखापर्यंत शैक्षणिक सहाय्य रक्कम दिली जाते, तर 299 अपघात विमा योजनेत ही रक्कम त्याच्या दोन मुलांना दिली जात नाही. अंत्यसंस्कारासाठी खर्च, वाहतूक खर्च, शिक्षणाचा खर्च दिला जातो. ही सुविधा 299 रुपयाच्या प्लॅनमध्ये उपलब्ध नाही. पोस्ट ऑफिस अपघात विमा योजना अर्ज. नागरिकांना या विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे पोस्ट ऑफिस बँकेत चालू खाते असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे खाते नसेल तर तुम्ही नवीन खाते उघडू शकता आणि या योजनेचा लाभार्थी होण्यासाठी तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिस शाखेत जाऊ शकता. देशातील मध्यमवर्गीय आणि गरीब नागरिकांसाठी जे बाजारात उपलब्ध असलेल्या महागड्या आरोग्य विमा पॉलिस्या घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी भारतीय पोस्ट ऑफिस आणि टाटा AIG विमा कंपनीने अत्यंत कमी प्रीमियम अपघात विमा पॉलिसी योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये फक्त तुम्हाला 299 आणि 399 रुपये प्रीमियम भरून तुम्ही 10 लाख रुपयाचं विमा संरक्षण कवच मिळवू शकता. या विमा योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे ही अपघात विमा पॉलिसी आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, जे विमाधारक व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबाला अनेक प्रकारचे संरक्षण प्रदान केले आहे. या पोस्ट ऑफिस अपघात विमा पॉलिसी योजनेचा नागरिकांनी लाभ घ्यावा. मित्रांनो, या पोस्टमध्ये तुम्हाला आम्ही 399 या पोस्ट ऑफिस अपघात विमा पॉलिसी संबंधित महत्त्वाची माहिती दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. जय हिंद, जय Maharashtra.